नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आज गोवा अक्कलकोट गोवा बस सेवा सुरू. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या हस्ते बसचे पूजन. जगभरामध्ये श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे नाव सामाजिक, सांस्कृतिक अशा अनेक उल्लेखनीय कार्यासाठी सतत अग्रेसर असते. त्यातच आणखीन एक भर म्हणून गोवा, सिंधुदुर्ग, कोकण येथील स्वामी भक्तांच्या सेवेत गोवा अक्कलकोट गोवा ही बस सेवा कालपासून दिनांक 12 डिसेंबर पासून सुरू झाल्याने स्वामी भक्तातून समाधान व्यक्त होत आहे. सदर बस ही वास्कोवरून दररोज सायंकाळी 7 वाजता सुटणारी बस ही श्री क्षेत्र अक्कलकोटला दुसऱ्या दिवशी सायंकाळी 7:30 वाजता आणि अक्कलकोटहून सायंकाळी 6:15 वाजता सुटणार. बस ही वास्कोला दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजता पोहोचणार आहे. ही बस पणजी, पत्रादेवी, बांदा, म्हापसा, कुडाळ, कणकवली, सांगली, मिरज, कोल्हापूर, पंढरपूर मार्गे सोलापूर अक्कलकोटला पोहोचणार असून बसचे तिकीट दर 880 रुपये असून आरामदायी बसण्याची व्यवस्था असल्यामुळे या बस सेवेमुळे स्वामी भक्तातून समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान अक्कलकोट ते वास्को ही गोवा राज्य परिवहन महामंडळ कदंबा ट्रान्सपोर्ट बसचे पूजन अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. सदरची बस सुरू करण्यासाठी स्वामी भक्त गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, परिवहन मंत्री मोहीन गुदिनो, गोवा राज्य परिवहन महामंडळ कदंबा ट्रान्सपोर्टचे अध्यक्ष उल्हास तुयेकर यांच्याकडे न्यासाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, श्री क्षेत्र अक्कलकोटचे सुपुत्र गोवास्थित अमोल कालिदास कोळी, निलेश पेडणेकर यांनी सदर बस सुरू करण्याकरिता वेळोवेळी पाठपुरावा केला होता. बस पूजनाप्रसंगी गोवा राज्य परिवहन महामंडळ कदंबा ट्रान्सपोर्टचे सहाय्यक वाहतूक अधिकारी सुरेश सावंत, चालक मल्लिकार्जुन शिंदे, महेंद्र हजेरी, वाहक रफिक पटेल यांच्यासह न्यासाचे मुख्य पुरोहित अप्पू पुजारी, उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, सौरभ मोरे यांच्यासह सेवेकरी, कर्मचारी, भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते. याप्रसंगी महामंडळाचे अधिकारी, चालक, वाहक यांचा सत्कार न्यासाच्या वतीने सत्कार करण्यात आला.